समर्थ. आपण ऐकत आहात श्री हरितालिका मातेची कहाणी. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतांमध्ये चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ मात्र पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला नक्की सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं तुमच्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर महादेव म्हणाले, जसा नक्षत्रांमध्ये चंद्रश्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यामध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आणि पवित्र आहे. ते मी तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. तर ऐक, हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना अशी कन्या कोणास द्यावी अशी चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. त्यांनी तुझी पूजा केली आणि येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूंना द्यावी. त्यांनीच मज तुझकडे मागणी करण्यास पाठविलं आहे. हिमालयाला खूप खूप आनंद झाला. नारद गेल्यानंतर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. तू खूप रागवलीस. महादेवा वाचून दुसरा पती करावयाचाच नाही हा तुझा निश्चय तू तुझ्या सखीला सांगितलास. मग काय, दोघी अरण्यात आलात. नदीकाठी गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे पार्वतीसह माझं लिंग स्थापन केलंस. त्याची मनोभावे पूजा केलीस. भाद्रपद शुद्ध तृतीयेचा तो दिवस होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं माझं इथलं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं, वर मागण्यास सांगितलं. तर तू म्हणालीस, तुम्हीच माझे पती व्हावं एवढीच माझी इच्छा आहे. त्यानंतर ती गोष्ट मी मान्य केली. दुसऱ्या दिवशी तू ती व्रतपूजा विसर्जन केलीस. वडिलांना तू सर्व हकीकत सांगितलीस. तेव्हा काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी मला तुला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. या व्रतास हरितालिका व्रताचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरणं बांधावं. केळीचे खांब, फुले, माळा वगैरे लावून ते स्थळ सुशोभित करावं. रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे त्याची पूजा करावी. मनोभावे प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी आणि रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापांपासून मुक्त होतो. 7 जन्मांचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी स्त्रिया काहीही खात नाही. कहाणी केल्यावर सुहासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तर पूजा करून व्रताचं विसर्जन करावं. तर ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी, गाईचे गोठी, पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण. श्री हरितालिका माता की जय. शुभम भवतु.